या व्हिडिओमध्ये तुम्हाला महाराष्ट्र लेक लाडकी योजना याबाबत पूर्ण माहिती मिळणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. योजनेचा उद्देश बालविवाह रोखणे, मुलींच्या शिक्षणाला चालना देणे, कुपोषण कमी करणे आणि बालमृत्यू दर घटवणे यांसारख्या महत्त्वाच्या उद्दिष्टांसाठी ही योजना चालू केली आहे. मुलींनाच होणारा समर्थन आणि सामाजिक सशक्तीकरण हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. 1 एप्रिल 2023 नंतर महाराष्ट्रात जन्मलेल्या मुलींसाठी हा लाभ लागू आहे. जन्मानंतर 5,000, पहिल्या इयत्तेत प्रवेश केल्यावर 6,000, सहावीत प्रवेश केल्यावर 7,000, 11वीत प्रवेश केल्यावर 8,000, 18 वर्ष पूर्ण झाल्यावर 75,000, एकूण 1,01,000चा लाभ या योजनेत मिळणार आहे. पात्रता: मुलगी 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेली असावी. कुटुंबाकडे पिवळा किंवा केसरी राशन कार्ड असणे आवश्यक आहे. वार्षिक कुटुंब उत्पन्न 1 लाखापेक्षा अधिक नसावे. कुटुंब महाराष्ट्राच्या कायमच्या निवासी असणे आवश्यक आहे. लाभार्थी मुलीचे बँक खाते असावे आणि जर एक मुलगा एक मुलगी जन्मलेली असेल तर लाभ फक्त मुलीलाच मिळेल. आवश्यक कागदपत्रे: मुलीचा जन्म प्रमाणपत्र, कुटुंबाचे उत्पन्न प्रमाणपत्र 1 लाखापेक्षा कमी, मुली व पालकाचे आधार कार्ड, पिवळा किंवा केशरी राशन कार्ड, बँक पासबुक, शाळेचे बोनाफाईड सर्टिफिकेट, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र. वय 18 वर लाभासाठी मुलीशी संबंधित स्वयंघोषित घोषणापत्र अविवाहित असल्याचे, मतदान ओळखपत्र. अर्ज कसा करावा? अर्ज फॉर्म तुम्ही अंगणवाडी केंद्र, जिल्हा कार्यक्रम अधिकारी कार्यालय, महिला व बालविकास विभाग, जिल्हा अधिकारी कार्यालय किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय येथे विनामूल्य मिळतात. अंगणवाडी सेविकेकडे आवश्यक कागदपत्रासह फॉर्म भरून सादर करा. त्यानंतर स्थानिक बालविकास प्रकल्प अधिकारी आणि महिला व बालविकास अधिकाऱ्यांकडे पाठवला जातो. निवड झाली की थेट बँक खात्यामध्ये लाभ हस्तांतरण DBT पद्धतीने केला जातो. अर्ज स्थिती अंगणवाडी केंद्रातून तपासू शकता. काही महत्त्वाच्या बाबी: फक्त पिवळे व केसरी राशन कार्ड कार्डधारक गरीब कुटुंबांसाठीच ही योजना आहे. लाभ फक्त पहिल्या दोन मुलींनाच मिळेल. कुटुंब नियोजन प्रमाणपत्र अनिवार्य आहे. लाभ 18 वर्ष झाल्यावर व शाळेत प्रवेशावर क्रमाने दिला जातो. उदाहरण, 1 एप्रिल 2023 रोजी जन्मलेल्या मुलीचे प्रथम हप्ता इयत्ता पहिलीत, नंतर सहावीत, नंतर 11वीत मिळेल. वय 18 पूर्ण झाल्यास अंतिम 75,000 घेतल्यास एकूण 1,01,000 रुपये लाभ मिळू शकतो. अधिक माहितीसाठी तुम्ही अंगणवाडी सेविका, जिल्हा बाल विकास अधिकारी किंवा महिला व बाल विकास कार्यालय विभागाशी संपर्क साधू शकता. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish over and out.